ह्याच्यात पण काढा. To you, happy birthday to you, happy birthday dear C M, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
महिलांनी गाणे गात एक्कावन्न दिव्यांनी ओवाळून आमदार गोगावलेंचं केलं औक्षण. शनिवारी एक जून रोजी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्तानं त्यांच्या शिवनेरी या ढालकाठी येथील बंगल्यावर समर्थक, कार्यकर्ते व हितचिंतकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. याच दरम्यान आलेल्या सर्व महिला भगिनी व महिला आघाडी सदस्यांनी आमदार गोगावले यांची एक्कावन्न दिव्यांनी ओवाळ ओवाळणी करून औक्षण केलं व केक कापून हॅपी बर्थडेचं गाणं गात त्यांना मनस्वी शुभेच्छा दिल्या.
लोकांनी आमच्यासाठी जे काय मागणं मागितलेलं आहे त्यासाठी आम्ही त्यांचा तर आभारीच आहोत, परंतु आम्ही जनतेसाठी की सुजलाम सुफलाम सुखी समाधानी आमच्या संपूर्ण मतदारसंघातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील जनता सुखी समाधानी राहावो ही या वीरेश्वर महाराजांची आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि अशी प्रेम भावना आमच्या प्रती जी काय जनतेची आहे ती राहावी अशी वीरेश्वर महाराजांची आम्ही प्रार्थना.